बाळ सगुण गुणाचं तान्हे ग, बाळ दिसतंय गोजिरवाणं. बाळ सांगता घराणी गे, गोकुळच्या नारी.
काय सांगता घराणी रे, गोकुळच्या नारी.
तुम्ही 12 घरच्या बारा गे, गोकुळच्या नारी.
तुम्ही 12 घरच्या बारा गे, गोकुळच्या नारी.
लटकत घेता आळ गे, गोकुळच्या नारी.
तुम्ही लटकत घेता आळ गे, गोकुळच्या नारी.
तुम्ही 12 घरच्या बारा एकत्र आल्या आणि माझ्या मुलाला नाव ठेवता, तुम्हाला कळतंय का त्याचं वय तरी काय? 5 वर्षाचं माझं ग बाळ, 5 वर्षाचं माझं ग बाळ, अंगणी ग खेळ खेळ, तुम्ही लटकच घेता गे गोकुळच्या नारी.